मच्छी मार्केटसाठी केलेल्या पाठपुराव्याला ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांना अखेर यश आले. फिश आणि मटण मार्केटसाठी आठ कोटी रुपये मंजूर, लवकरच नूतनीकरणाच्या कामास सुरुवात होणार. प्रभाग क्रमांक सोळामधून ॲडव्होकेट स्वाती शिंदे या नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर SANGLI तील बदाम चौक येथील जुने मटण आणि फिश मार्केट जे अत्यंत दयनीय अवस्थेत असून ते नव्यानं बांधलं जावं, SANGLI ते नागरिकांना एक अद्ययावत फिश मार्केट आणि मटण मार्केट व्हावं याकरिता सातत्यानं पाठपुरावा करत होत्या. सदरचा विषय दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या महासभेमध्ये घेण्यात आला. तेथील संपूर्ण फिश आणि मटण मार्केटची अवस्था, विक्रेत्यांना विक्री करताना होणारा त्रास, नागरिकांना येथे खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर येणारी अडचण या सर्व गोष्टी महासभेत मांडून अद्ययावत फिश आणि मटण मार्केट उभे करण्याची मागणी करून हा विषय ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मंजूर करून घेतला. यानंतर वास्तुविशारद श्री आशिष चिंचवाडे यांनी संबंधित फिश मार्केट आणि मटण मार्केटचा आराखडा तयार करून घेतला. याकरिता मत्स्य व्यवसाय विभागाचे तत्कालीन मंत्री माननीय नामदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे देखील समक्ष पाठपुरावा केला आणि अखेर महायुतीच्या सरकारमध्ये या फिश आणि मटण मार्केटसाठी सुमारे आठ कोटी रुपयांना मंजुरी मिळालेली आहे आणि थोड्या दिवसातच महापालिकेकडून सदरच्या कामास सुरुवात होणार आहे.
प्रभाग क्रमांक सोळा की ज्या प्रभागामध्ये मी नगरसेविका म्हणून प्रतिनिधित्व केलं, या सगळ्या लोकांनी मला निवडून दिलं, त्यावेळेला माझ्या प्रभागामध्ये असणारं जुनं जे फिश मार्केट आहे त्या फिश मार्केटचं नूतनीकरण व्हावं ही या सगळ्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची मागणी होती. आज SANGLI मध्ये एकमेव असणारं मटन मार्केट आणि फिश मार्केट म्हणजे प्रभाग क्रमांक सोळा ज्या बदाम चौकाच्या जवळ आहे, तर त्याचं नूतनीकरण होणं अत्यंत गरजेचं होतं. आणि ज्यावेळेला मी निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेला मी या सर्व लोकांना आश्वासन दिलं होतं की तुमच्या या मच्छी मार्केटच्या पुनर्वसनासाठी आणि त्याचं नूतनीकरण करण्यासाठी मी प्रयत्न करीन. आणि सातत्याने गेली पाच वर्ष याच्यासाठी मी पाठपुरावा करत होते. सातत्यानं पूर्वीचे आमचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस साहेब असू देत, सुनील पवार साहेब असू देत, यांच्याशी सातत्यानं मी संपर्कात होते. त्यानंतर आम्हाला प्रकल्प सुरू प्रकल्प तयार केला आणि तो प्रकल्प तयार करून आपण मत्स्य विभागाला पाठवला आणि मत्स्य विभागातून पाठवल्यानंतर आमचे भारतीय जनता पार्टीचे जे आमचे नेते आहेत मुनगंटीवार साहेब, ते या खात्याचे प्रमुख असल्यामुळे, हे खातं त्यांच्याकडे असल्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली आणि जेणेकरून इथं एक चांगलं अद्ययावत सुसज्ज असं मच्छी मार्केट आणि फिश मार्केट तयार व्हावं अशी त्यांना मागणी केली. आणि मला खात्री आहे की त्यांनी ही याला सगळ्याला मंजुरी दिलेली आहे आणि एक आठ दिवसातच त्याचे जवळपास आठ कोटी रुपये या बांधवांसाठी वर्ग होत आहेत. आणि हे वर्ग होत असताना त्या इथं विक्रेता जे विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांचं पुनर्वसन देखील करत असताना जेव्हा हे आपण नूतनीकरण करतो तर तो काळ हा जवळपास एक वर्ष ते दोन वर्ष जाणार आहे. त्या कालावधीमध्ये या लोकांना की चांगली अशी महापालिकेनेच त्याची सोय करावी यासाठी आम्ही त्यांना विनंती केली. ते या लोकांसाठी जे वीज भरतात, वीज आणि पाणीपट्टी भरतात या लोकांना प्राधान्य द्यावं आणि या लोकांना हे मिळालं पाहिजे. किमान दहा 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 बाय दहा चे गाळे असले पाहिजेत, ते सुसज्ज असले पाहिजेत आणि या लोकांकरिता जे काही स्टोरेज असेल किंवा फ्रीजर असेल ह्याची कल्पना त्यांना आम्ही दिली की ह्या सगळ्याची आवश्यकता आहे. आणि या सगळ्यांनी आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनानंतर आपले आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी या सगळ्या लोकांना शब्द दिलेला आहे की लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये मच्छी मार्केटला ते भेट देत आहेत आणि भेट देऊन या सगळ्यांचा विचार घेऊन नक्की SANGLI मध्ये एक अद्ययावत असं फिश मार्केट उभं राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.